हो, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पण याच्यामध्ये राजकारण शिजवणं लावलेलं आहे, हे मात्र फार वाईट वाटते की ज्या वेळेला तुमच्याकडे होता आणि खरा गुन्हेगार होता तुमच्याकडे, हा खरंच तुमच्याकडे होता ना, त्यावेळेला केलेलेच असतील कृत्य, कारण तुम्ही करून घेता शरद पवार, तुम्ही लोकांकडनं चुकीचे कामं करून घेता आणि स्वतः दुसऱ्याला मारायला लावायचं, मी तो नाहीच, मला नाही माहिती काय स्वतः. हा, तू लय पाप केले रे, तू चांगला नाही मरणार आहे शरद पवार. हे जे घडलंय ना, मी म्हणते ना की संतोष देशमुख हे जे गेलेत ना, हे शरद पवारांनी पाळलेले कुत्रे, हे सगळे शरद पवाराकडे होते पहिले. हा घुले बिले हे दलिंदर लोक सगळे शरद पवाराकडे होते पहिले. हे आता 1.5 वर्ष झालं फडणवीस साहेबांकडे आले, ह्याच्या अगोदर कोणी दिलं मग पाठबळ? शरद पवारांनी दिलं. हे का बरं मीडिया दाखवत नाही? याच्या अगोदर कुठे होते ते? हा, 1.5 वर्षात मध्ये एवढे गुन्हे केले का त्यांनी? 1.5 वर्षात मध्ये एवढा आतंक माजवला का त्यांनी? नाही. तर हे मूळ आहे ना, ज्या वेळेला गोपीनाथ मुंडे साहेब होते आणि धनंजय मुंडेला त्यांच्याकडे घेतलं, त्यावेळेला गोपीनाथ मुंडे साहेबांचं वर्चस्व कमी करण्यासाठी शरद पवारांनी खतपाणी दिलंय आणि ह्या सगळ्या टोळ्या उभारायला लावल्या. ह्या सगळ्या टोळ्या उभ्या ज्या केल्यात ना, ह्या कुणी केल्यात? शरद पवारांनी केल्यात. हे मान्यच करावं लागेल. का नाही करत हे मान्य? करा ना मान्य या गोष्टी. विचारा ना, विचारा ना मीडियावाल्यांनी प्रश्न. नाही, मीडिया कशी विचारणार? मीडिया तर त्यांच्याच पैशावर जगतीये ना. मीडियाला फक्त ओढून ताणून काहीतरी दाखवायचं असतं वेगळंच. परंतु हे मान्यच करावं लागेल, मान्यच करावं लागेल की या गँगला पोसणारा शरद पवार होता, या गँगला मोठं करणारा शरद पवार होता. लक्षात घ्या. हा, जितक्या जितक्या मला सांगा, अजूनही 2 नंबरचे धंदे कुणाचे आहेत हो महाराष्ट्रामध्ये? कुणाचे आहेत? शरद पवाराच्या गँगचे. अजूनही मटका असेल, जुगार असेल, बिअर बार असेल, हे कुणाचे आहेत जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये? शरद पवार गटाच्या लोकांचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे. मग आता त्यातली राष्ट्रवादी काही फुटली, काही अजित पवार सोबत, काही शरद पवार सोबत, परंतु अगोदर तरी एकच होती ना, त्याच्यामुळे हे जास्तीत जास्त 2 नंबरचे धंदे सगळे शरद पवाराचे. अरे जो माणूस दाऊद सोबत त्याचे संबंध आहे तो काय असणार आहे विचार करा, त्याची मानसिकता काय असणार आहे, त्याने महाराष्ट्राला काय दिलंय आणि महाराष्ट्रातल्या मुलांना कसं घडवलंय, तरुण पिढी कशी वायाला घालवली. फार विचित्र माणूस आहे हा. हा करून सवरून पार नामा निर्वाळा, मी त्यातला नाहीच. कालपासून एक त्याचं स्टेटमेंट नाहीये बघा त्याच्यावर. सगळं करून तर बसलाय, सगळं पेटवून तर दिलंय, सगळं पेट्रोल तर टाकलंय. बेकार माणूस आहे, लय बेकार माणूस आहे. पण काय सांगायचं तुम्हाला, हे विचित्रपणा लावलेला आहे सगळा विचित्रपणा. हा, पुन्हा एकदा सांगते की त्या मारेकऱ्यांना त्याच पद्धतीमध्ये आता जो जो फरार आहे ना त्याचा तर एन्काउंटर घोषित करावं. हा, त्याला तर दिसेल तिथं ठोकावं, गोळ्यात झाडून द्याव्यात त्याला. ह्यांना असेच मारा, ह्यांना पळू पळू मारा, कारण हे कुणाचे आहेत? हे शरद पवारांचे पोसलेले आहेत हे किडे. फक्त आता हे कुठंतरी याच्याकडे आलंय ना, फडणवीस साहेबांकडे आलेत ना, म्हणून हे उकरून काढायचं, उकरून काढायचं. अरे उकरून जरी काढलं तुम्ही तरी ते तुमच्याच गोठ्यातनं तयार होऊन आलेले आहेत ना. उकरून काढलं तरी तेच निघणार आहे. उकरून जितकं काढाल ना तितकं खाली जाणार, आणि खालचं काय, खाली तुम्ही होते त्यांच्यासोबत, एवढं लक्षात ठेवा. हे आत्ता इकडं आले, आत्ता 1.5 वर्षापूर्वी पासून इथं आहेत, पण दीड वर्षाच्या पूर्वी म्हणजे दीड वर्षाच्या अगोदर कुणाकडे होते? त्या गोपीनाथ मुंडे साहेबांना संपवण्यासाठी तुम्ही ह्या टोळ्या तयार केल्यात. तिथं पंकजा मुंडेला संपवण्यासाठी तुम्ही ह्या टोळ्या तयार केल्या होत्या. शरद पवार आणि शरद पवारची गँग किती रे खोटं वागताय. हे काय माहिती का, खरं बोलण्याची माणसामध्ये धमक असावी, आणि मी खरंच बोलत असते, मला काही फरक पडत नाही. पण एवढं लक्षात ठेवा, हे तुम्ही हे जे ठेवताय ना, हे तापवत ठेवलेलं आहे तुम्ही, हे कशामुळे माहिती का? तो जरांग्या तिकडं, ही दमनिया इकडं, हे कशामुळे माहिती का? हे लोक मी तापवत ठेवले. ती सुषमाबाई तिकडं काश्मीरात जाऊन पण ती आपलं चालू आहे तिचं तिकडं. हे कशासाठी? तुमच्यावर कारवाया होऊ नये म्हणून, तुमचा भ्रष्टाचार झाकल्या जावा म्हणून. पब्लिकला मला सांगायचंय की आपला विकास कामांचा निधी या लोकांनी घशात घातलाय 2.5 वर्षामध्ये. ह्यांनी 1 रुपयाचाही काही कुठेही विकास केलेला नाहीये मागच्या पंचवार्षिकला, जे 2.5 वर्ष यांच्याकडे होते तेव्हा. आणि त्या कारवाया टाळण्यासाठी ही लोक हे वातावरण तापवत ठेवत आहेत, लक्षात घ्या. तिकडं तो जरांग्या, इकडं ही दमानिया, तिकडं ती सुषमा, हे 2-3 लोक यांनी काय केलंय माहिती का? हे तुम्ही तापवत ठेवा, तापवत ठेवा, म्हणजे विधिमंडळामध्ये सुद्धा भ्रष्टाचारावर बोलणंच नको, विधिमंडळामध्ये सुद्धा याच्यावर चर्चाच नको. हे दाबायचं, जरी संख्या कमी असेल आमची तरी आम्ही दाबणार या सगळ्या गोष्टी. यांच्याकडे विरोधी पक्ष नेत्याला जितकी संख्याबळ पाहिजेत ना तेवढं संख्याबळ सुद्धा नाही. हे विनंती करणार आहेत आज विधानसभा अध्यक्षांना, नार्वेकरांना विनंती करणार आहे. पक्ष म्हणजे विरोधी पक्ष नेता नाहीये यांच्याकडं, कारण संख्याबळच नाहीये तेवढं. ही यांची लायकी, ही यांची पात्रता, आणि तरी सुद्धा हे काय म्हणतात ना, चोरावर मोर. फक्त यांचा भ्रष्टाचार दाबून ठेवण्यासाठी, यांना झाकून ठेवण्यासाठी हे सगळं यांचं आकांत तांडव चाललंय.
पुन्हा एकदा सांगते, हे फडणवीस सरकार आहे, कोणालाही माफी केल्या जाणार नाही इथं. परंतु ज्या पद्धतीत तुम्ही फडणवीसला धारेवर धरणं लावलं किंवा ज्या पद्धतीमध्ये कोंडी त्यांची करणं लावली की त्यांनी कामच करू नये ना, विकास कामं झाली पाहिजेत महाराष्ट्रामध्ये, ना कुठली चांगली कामं झाली पाहिजेत, ना तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे. ह्यासाठी तुमचा जो आकांत तांडव चालू आहे ना तो नाही चालणार. तो फडणवीस आहे, तुम्हाला जे करायचं ते करा, त्याची कामं थांबणार नाही, ते कामं करतच राहणार. हा, कारण तुमच्यासारख्या त्यांनी शाळा उभारल्या नाही, तुमच्यासारख्या त्यांनी कुठं दूध संघ नाहीये किंवा साखर कारखाने नाहीयेत किंवा आणखी कुठं त्याच्या MIDC मध्ये त्याच्या कंपन्या नाही, नाही, काहीच नाही. समाज हीच त्याची प्रॉपर्टी आहे आणि विकास कामं हेच त्याचं बॅलन्स आहे. ह्याच्या पलीकडे त्यांनी त्याच्या घरातमध्ये काहीच भरलं नाही, त्यामुळे तुम्ही लोक त्याच्यावर डाग लावू शकत नाहीये. तुम्ही लोक कितीही प्रयत्न केला त्याला थांबवायचा तरी तो थांबवू शकत नाही, लक्षात घ्या. त्याचं काम तो करत राहणार. त्या जरांगेचाच तो बळी झालाय ना, संतोष देशमुखांचा सुद्धा बळी जरांगेमुळेच गेला. मी सांगते ना की हे कशामुळं, हे जरांगे आणि हा शरद पवार या लोकांचं सडकं औषध यांनी पाजलेलं आहे असं या तरुण पिढीला, हे नासवून टाकलं यांनी, सगळा समाज नासवला यांनी. फार फार खंत वाटते, फार वाईट वाटते बघतोय त्यावेळेला. कधी संपेल. सळ्याचे चटके दिले दिले त्या व्यक्तीला, त्या माणसाला सळ्याचे चटके. अरे माणूस आहे रे, तो माणूस आहे रे. कुठं काय चाललंय या महाराष्ट्रात मध्ये कळतंय का? काय चाललंय या महाराष्ट्रात मध्ये? अगदी बरोबर संदीप सानप दादा, जेवढ्या नेत्यांच्या संस्था आहे ना तेवढ्या खरंच काढून घेतल्या पाहिजेत आणि सर्वसामान्यांना दिल्या पाहिजेत. पद यांच्याकडं, संस्था यांच्याकडं, बँका यांच्याकडं, कारखाने यांचे, सगळं दूध संघ यांचे, सगळं सगळं यांचंच. हा कार्यकर्ता फिरतोय माग झेंडे घेऊन आणि करायला होतात असे कार्यकर्त्यांना मर्डर. अरे ज्यांनी मर्डर केलं ते पण सर्वसामान्य घरातले आहेत आणि ज्याचं मर्डर झालं ते पण सर्वसामान्य घरातले आहेत. यांना हे कुणीच करायलाच भाग पाडलं राजकारण्यांनी. हे डोक्यात मध्ये उजेड पाडा. हे दोन मला सांगा ना, कुठले राजकारणी आतापर्यंत एकमेकांना गळे धरलेत त्यांनी किंवा एकमेकांचे कपडे फाडलेत रे? कुठल्या नाही, ते सेफ राहतात त्यांचे आणि कार्यकर्त्यांना भिडवून देतात. अरे नालायक राजकारण्यांनो, कार्यकर्ते पण कुणाचे तरी मुलं आहेत रे, एवढं लक्षात ठेवा. ते पण कुणाचे तरी लेकरं आहेत, त्यांचं आयुष्य बर्बाद करताय तुम्ही लोक नालायकांनो. इतक्या दिवस या नीच लोकांनी बर्बाद करणं लावलं, आता तो जरांग्या उठला, त्याने विष कालवणं लावलं, त्याने ते इतकं बेकार विष कालवलेलं आहे की मारणं लावलेत त्यानं, मारणं लावलेत. हे खरंच संपलं पाहिजे, हे संपलं पाहिजे, ते थांबलं पाहिजे. मरतीन रे मरतीन, माणसात माणूस राहणार नाही, लक्षात ठेवा. हा, माणसात माणूस राहणार नाही एवढं लक्षात ठेवा. फार भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, थांबली पाहिजे ती आणि हे थांबवण्याचं काम आपल्या सर्वसामान्य लोकांचं आहे.
गावागावामध्ये ज्या पद्धतीत अगोदर सलोखा निर्माण झालेला होता, ज्या पद्धतीत आपलं गावागावामध्ये एकमेकांवर प्रेम होतं सगळ्या जाती धर्माचं, त्याच पद्धतीत आपण आत्ताही वागलं पाहिजे, जगलं पाहिजे. जुने दिवस आठवा, कुणाची जात आपण बघत नव्हतो, अगदी प्रत्येक जण एकमेकांच्या सुखात दुःखात सामील होत होता. आज काय होऊन बसले, फार भयंकर परिस्थिती झालेली आहे, फार भयंकर. नीच प्रवृत्तीचे लोक जन्माला आले या राजेश पाटील सारखे. हा, यांच्या आयांनी यांच्या बापांनी काय झालेलं आहे माहिती का, टाइमपास करून यांना काढलेलं आहे. त्यांचा वेळ जात नव्हता म्हणून टाइमपास केला, त्याच्यामध्ये यांची निर्मिती झालेली आहे. आणि मग हे असे महिलांना ट्रोल करायचं, घाण बोलायचं, यांनी नाही का जरांगे टीमच तयार ठेवलेली आहे. मला दररोज माझे फोटो एडिट करायचे, पण आता नाही. ते फडणवीस साहेबांना तुम्ही त्रास देत असाल किंवा मी तुमच्या कशी नाही आवा काय करते बघा फक्त तुम्ही आता. हा, कायदा तुमच्या बोकांडी कसा बसायला लावते कायद्याला बघा तुम्ही. तुम्ही कायद्याला मानत नाही ना, कळेल तुमच्या लोकांना कायदा काय आहे तो, आता कळेल लवकर तुम्हाला उद्यापासून. चला हरकत नाहीये, खरं मांडत असते आणि खरंच मांडत राहील. मी प्रवाहाच्या दिशेने वाहणारी नाहीये, हा, मी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाणारी बाई आहे. कधीच मी कुठल्या चुकीच्या कामाला फुसही घालत नाही. पेड लोक उभे करणं पेड फक्त हे काय माहिती का, ते सदावर्ते लय हुशार आहे अहो, ते काही म्हणा तुम्ही पण हुशार आहे. त्यांना ज्या वेळेला भेटले ना मी, त्या एक केस होती माझ्याकडे आलेली रयत शिक्षण संस्थेची, त्या बाईला घेऊन गेले तुम्ही, कारण त्या बाईची केसच बघा शरद पवारांची दहशत किती बेकार आहे. ती केस घेतच नव्हतं, घेतलं तरी मॅनेज व्हायची. ती रडकुंडीला आली होती बाई, आणि मग तिला घेऊन मी सदावर्तेकडे गेले, कारण शरद पवाराला नडणारा महाराष्ट्रात एकच वकील आहे. त्यावेळेला त्याने सांगितलं होतं की ताई हे संपणार नाही जरांगेचं, आता पण संपणार नाही म्हणला, याला 5 वर्ष आहे ना तापवत ठेवतील विरोधी, कारण त्यांना माहिती आपल्यावर कारवाया व्हायला नाही पाहिजेत. मग याला जर तापवत ठेवलं तर सरकारचं दुर्लक्ष होईल आपल्याकडे, त्याच्यामुळे त्याला खतपाणी पुरवत राहतील. आणि ते अगदी 100% खरं, खरंच त्याला खतपाणी पुरवत आहेत. पण मी मात्र जरांगेवर SIT लावल्याशिवाय शांत बसणार नाही. कळेल तुम्हाला उद्यापासून काय चालू असणार आहे ते आणि काय करणार आहे ते नक्कीच. चला हरकत नाही, रजा घेते. फक्त खरं ते खरं, संगीता वानखेडे खरंच बोलत असतील. या सगळ्या प्रकरणाचा जो मास्टर माइंड आहे तो शरद पवार आहे, एवढं मात्र नक्की लक्षात घ्या.